काय झालं काय जुनं बाप्पा, आनंदी चार पाच दिवस झाले कॉलेजलाच नाही येऊ राहिली, काऊन नाही राहिली काय माहीत. आज तिला विचारतो मी काऊन नाही येत आहे आणि तिला म्हणतो की चलाच कॉलेजले. आनंदी, ओ आनंदी, आनंदी. अरे कल्याणी, तू काऊन वा, तू काऊन नाही येऊ राहिली कॉलेजले? चार पाच दिवस झाले, चाल ना कॉलेजले. किती अभ्यास पडत आहे तुया, किती अभ्यास पडत आहे, चाल ना. अरे कल्याणी, तुला माहीतच नाही काय झालं घरी, काय कांड झाला तुला काहीच माहीत नाही. माय बाई वा, काय झालं वा? काय कांड झाला होता घरी? बाई ना तुला काय सांगू मी आता, तुला माहीत आहे ना माया अमनचं, हां माया अमनचं लफडं तर तुला माहीत आहे बाई ना, ते माझ्या घरीच माहीत पडून गेलं. माय बाई व, कसं काय व? बाई ना आम्ही मार्केटमध्ये भेटलो नव्हतो का मी आणि अमन, तर माहीत नाही बा कधी हो, मुन्नी काकूनं पाहून घेतलं होतं. मुन्नी काकूनं मग मग आईचं मुन्नी काकूचं झालं भांडण, तर मुन्नी काकूनं घरी सांगून दिलं. माय हो का वा? मग नाही तर काय माय. मग काय झालं वा, ताई बाबांना मारलं का हो तुले? मारलं काय, मारलं असं चाललं असतं, पण मारण्याहून बी मोठी गोष्ट झालेली आहे, म्हणून मी कॉलेजला नाही येत आहे. माय बाई, काय झालं वा? सांगेन ना तुला, सांगेन ना पुरी गोष्ट सांगेन, लय लंबी स्टोरी आहे, कॉलेजमध्ये येऊन सांगेन. बरं बाई ना, मग भेटू कॉलेजमध्ये. तू कर मग पटपट तयारी, मग जाऊ सोबत आपण. हो हो करतो मी. मग सांगशील मला पुरी स्टोरी बसून? हा कॉलेजमध्ये बसून आरामात सांगतो तुला. चल कर मग तयारी. हो हो चल येतो मग मी, मी तयारी करतो. हो जा तयारी कर. मायबाई काय झालं वा आनंदीसोबत? हां मायबाई आता सांगेन आता ते मला पुरी स्टोरी. मायबाई मला सुधरून जा लागेन बाप्पा, मा घरी माहीत झालं ना मायावाला लफडा तर बस, माये आई बाबा तर लयच खतरनाक आहे, मला हुशारकीन राहा लागेन आता. मायबाई आनंदी काऊन उभी आहे इथं आणि कल्याणी काऊन आली होती? मायबाई या दोघी पोरी डबल मिळून काय कोणती खिचडी तर नाही पकवताय बाप्पा? विचारायला लागेन आनंदीला कल्याणी काऊन आली होती तर. काय हो बाई आनंदी, हे कल्याणी काऊन आली होती? काही नाही, ते म्हणे तू म्हणे चार पाच दिवस झाले म्हणे कॉलेजला नाही आली म्हणे, तर चाल म्हणे कॉलेजला अभ्यास पडत आहे म्हणे तू याला. माय बाई दोघी मिळून कोणती खिचडी तिने पकून आल्या ना माय डबल. आई काय बोलतो तू, तुला वाटते का मला एवढी अद्दल घडल्यावर मी डबल असं करीन म्हणून? आता असं केलं ना तर बाबा तर बस मला मारूनच टाकेन. हो तेच सांगू राहिली मी तुले. हां तू डबल अशी काही करशील नको बरं, हां डबल त्या पोरा गिरायला नको भेटशील. आई मी नाही भेटेन, आई त्या पोराला नाही भेटेन, मला कॉलेजला जाऊ दे ना, घरात नाही राहू राहू असं बोरसारखं वाटत आहे एकदम. मी कॉलेजला जाईन ना तर थोडंसं माझं मूड चेंज होईल, मी जातो नाही कॉलेजला. पण डबल असं करशील तर नाही ना बाप्पा? आता काही भरोसाच नाही राहिला आनंदी तुझ्यावर. तू याला भरोसा केला होता, तू तोडला बाई ना भरोसा माया. नाही नाही तू टेन्शन नको घेऊ ना, आता नाही करीन ना, एवढी मोठी अद्दल घडल्यावर करीन का मी आता? नाही करीन ना, पण जाऊ दे ना कॉलेजले. बरं कर मग तयारी, जाय कॉलेजले. खरं आई जाऊ मी कॉलेजले? हो पण बरोबर राहशील, डबल असं तसं झालं नाही पाहिजे, आता सांगत आहे. आता मोठ्या मुश्किल ना त्या गड्ड्यातून तुला बाहेर काढला आम्ही ना, आता डबल त्या गड्ड्यात जाऊन नको पडशील ना. नाही आई नाही, आता नाही करीन, तू टेन्शन नको घेऊ. बरं ठीक आहे, कर मग तयारी जा. हो आई. काऊन हो ललिता, तो गळ्यातली पोत कुठे गेली हो? काही नाही हो माय, हे आपलं वावर पेरासाठी गहाण ठेवली होती, अजून सोडूनच नाही आणली. म्हटलं आता सोयाबीन झालं तर पहिले पोत सोडून आणतो म्हटलं. हो का हो माय, मग दुसरं काही कानातले गिनातले गहाण ठेवायला पाहिजे होते, पोत थोडं गहाण ठेवतात माय. नव्हते तर काय करावं माय पैसे.
हो तेही आहे माय बाई. काऊन सुरेखा बाई, ते आत्मारामची इथं भांडण काऊन चालू होतं तर काल? लय जोरजोराने आवाज येत होते माय तिकून. हो माय बाई, बेजानं भांडण झालं हो माय त्याच्या घरी, लय भांडण झालं. हो का हो माय, लय भांडण झालं का हो? मग नाही तर काय माय, त्या विमलाला किती काढलं माय बाई, लय काढलं ना आत्माराम भाऊनं. पाय माय बाई, ते भाऊ बी ना लय साहेब बापा किती काम करते हो ते विमलाबाई, लय काम करते ना बाई ना. हो बरोबर आहे तू या, पण माणसाला कदर पाहिजे ना बाई बाईची. हां कदर पाहिजे ना, माणसालाच कदर नाही तर कोण काय करीन माय बाई त्याच्यात नाही. हो माय बाई, तरी विमला लय कामं करते हो माय, किती वावरातनी कामं करते माय. एक दिवस घरी नाही राहत म्हटलं ते, एक दिवस नाही राहत घरी. काम आलं की चालली, काम आलं की चालली, तिला वावरातनीच जाते हो कामाले. तिला कामं करू करू कशी झाली पाहिजे ना तू ना. आणि ते आत्माराम भाऊ काही कामाचे नाही ना, घरात झोपूनच राहते, पेते आणि झोपते बस. मग भांडण चालू होतं तू काऊन नाही गेली अडवाले? कोण जाईन माय बाई? हां ते आत्माराम भाऊ काही सुतावर आहे का माय? आपण भा भांडणं आवरायला जाऊ आणि आपल्यालाच कधी बरशीन कधी आपल्या संग भांडण करीन काही सांगता नाही येत, काही सुतावर नाही येतो माणूस बोलायला. हो माय, तो आत्माराम काही सुतावर नाही आहे बाबा बोलायला, काही धड नाही येतो, हलकुकडीच बोलते तो. कोण जाईन माय बी त्याच्या घरी भांडण आवरायला? मग नाही तर काय हो माय. का हो लक्ष्मीबाई, मला एक गोष्ट सांगा बरं तुम्ही. माय बाई काय सांगू हो तुले? का हो लक्ष्मीबाई, तू मुन्नी, चंकी बुडा आणि मुन्नीचा नवरा तुम्ही मारुती भाऊच्या घराचे इकून येऊ राहिले होते, काय झालं हो माहिती तिथं? आणि आवाजही येत होता मला, काय झालं तर लगे त्याच्या घरी काय गेले तुम्ही एवढ्या रात्री आणि तिकून येऊ राहिले होते चार वाजता वापस, आणि काय झालं होतं माय? हो माय बाई, मलाही दिसले होते झाकटीत पाच वाजता ना, मलाही दिसले होते. का हो लक्ष्मीबाई कुठे गेलते हो माय तुम्ही? चौघच्या चौघं मारुती भाऊच्या इथं काऊन गेले होते लगे? आता माय बाई काय सांगू आता या बाईले मी काय सांगू? सांगा ना हो माय, हां काय आम्हा आमच्यापासून काय लपवत आहे? सांगा ना काय झालं तर. कोणाची तब्येत गिब्येत खराब झाली होती का? आता माय काय सांगू मी, मी तर खोटी नाही बोलू शकत बाप्पा, काय सांगू सांगू तू काय इले? आता माय बाई सांगू का हो तुम्हाला? तुम्ही सांगसान तर नाही ना माय कोणाले की आम्ही मारुत्याच्या घरी काऊन गेलो होतो म्हणून? तुम्ही सांगसान तर नाही ना माय कोणाले? माय बाई लक्ष्मीबाई, तुला का अशा तशा बाया दिसलो का आम्ही? इकडली गोष्ट तिकडे करायला करणाऱ्या नाही सांगत ना, सांग ना.
हे लक्ष्मी सांगते वाटते आता या बायाले, हा सांगते वाटते मारुतीची पोरगी पाहून गेलती म्हणून. हे तर बस चबऱ्या पाहिजे बाबरे होत आणि धावून धावून करते एकच गोट.
इकडे आणा थोड्या, सांगतो ना. तुला माहीत आहे का आम्ही तिथं काऊन गेलतो तर?
अय लक्ष्मी इकडे ये ना. काय वा काय काय सांगू राहिली, काय सांगू राहिली,
बाप्पा चंकी बुडा आला वाटते.
काय काय गोष्टी करू राहिली? हा काय चुगल्या करू राहिली, कोणाच्या चुगल्या करू राहिली आता?
नाही हो बुडे बा, कोणा चुगल्या नाही करू राहिलो. काय करू बाप्पा आम्ही कोणा चुगल्या चुगल्या नाही करू राहिलो.
का वा तुम्हाला काही कामधंदे नाही आहे का घरी? हा आल्या की चालू इकडली गोष्ट आणि तिकडली गोष्ट. हा, तुम्हाला काही कामधंदे नाही आहे का घरी? जा ना घरी, कामधंदे करा ना. येतील ना तुमचे नवरे वावरातून, जा ना कामधंदे करा ना घरी.
माय बाई आज चंकी बुडाला अज्जात आहे बरं. चला बाप्पा चला. अ बुडे बा, कामं गिमं केले आम्ही ना, पुरे पुरे कामं झाले आमचे म्हणून गोष्टी करू राहिलो.
हो गोष्टी करा, चुगल्या काय करता तुम्ही? चुगल्या काऊन करता कोणाच्या?
नाही बाप्पा आम्ही नव्हतो करू राहिलो कोणा चुगल्या. का वा चुगल्या करत होतो का आपण?
अव बुडे माहीत आहे मला, माहीत आहे काय गोष्टी करू राहिली तू, माहीत आहे मला.
हा बुडा तर लय सज्जात आहे बाप्पा, कशी बुडी सांगू राहिली होती, बुडा आला म्हणतात नाही.
जा ना तुमच्या घरी जा ना, काही कामधंदे नाही का तुम्हाला?
चालो बाई चल, हा बुडाला अज्जात आहे, चल. हो चल माय चल. लक्ष्मीबाई येतो आम्ही, हां मग सांगशील आम्हाला.
हो ये जा बुडे बा जेव्हा घरी नाही राहते ना तेव्हा ये जा. चाललं बुडे बा आम्ही.
हो हो जा. काय हो जास्त मज्जा आवली का तू? हां जास्त मज्जा आवली का?
नाही बाप्पा मी काय मग जेवली, मी ना काय केलं?
आले त्या मारो त्याच्या पोरीच्या बाऱ्यात काय सांगू राहिली त्या बाईले? काऊन सांगू राहिली होती? काय नामोशी करू राहिली त्या पोरीची तू?
मी थोडं सांगत होती बाप्पा, मी तर काय नव्हती सांगू राहिली. मी काल नामुश करू बाप्पा कोणाच्या पोरीची?
माहीत आहे मला काय गोष्टी करत होती माहीत आहे. जर तुला त्या मारो त्याच्या पोरीची नामोशी केली तर तू आहे आणि मी आहे आणि माई काळी आहे, तुला चांगली रट्टेच देतो काळीनं.
नाही बाप्पा मी काय बोलू बाप्पा, नाही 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 मी मी काही नाही म्हटलं बाप्पा, काही नाही म्हटलं मी ना.
बरं अंदर जाय आणि स्वयंपाक कर, मी येतो बातच.
कुठे चालले बाप्पा?
काही नाही, मला मारुत्याच्या घरी जायचं आहे. मारुत्याला जायचं होतं, जातो म्हणजे सिटीमध्ये जातो, तर मला सिटीमधून थोडंसं सामान सांगायचं आहे त्याला.
हं बरं बाप्पा या तू.
हो येतो मी, तोपर्यंत भाकर तुकडा करून ठेव. भाकर तुकडा नाही केला, काही कामं नाही केले घरात, नाही तर तसंच पुरं रंगरंग पडेल आहे आणि इथं बाया संग चुगल्या करू राहिली, टमाटम गोष्टी करू राहिली लगे.
करतो ना बाप्पा, करतो ना, का बोलू देत नाही तुम्ही?
हो कामं कर घरातले आणि चुगल्या नको करत जाऊ, चुगल्या कमी करत जा कोणाच्या.
नाही बाप्पा मी नसतो करत चुकल्या, मी नसतो करत.
जाय भाकर तुकडा काही बनवू माझ्यासाठी, मी येतो तोपर्यंत.
हो बाप्पा या या. माया बुडा लज्जात आहे बाप्पा, लज सज्जात बुडा आहे
मी काय म्हणतो, मी गेल्यावर घर पुंजायला चालली नको जाशील, स्वयंपाक बनवून ठेवशील.
ना बाप्पा. सांगू राहील तुम्हाला स्वयंपाकच करतो म्हणून. जाता खरी तुम्ही?
हो चाललो. बरं झालं मी टायमावर आलो, नाही तर हिनं चांगल्याच चुगल्या केल्या असत्या म्हटलं मारुत्याच्या पोरीच्या. चल बापा जातो मारुत्याच्या इथं, नाही तर मारुत्या चालला जाईन सिटीमध्ये, तर माझ्या सामान आणायचं राहून जाईल. हे सुमित्रा बी ना ऐन निघाच्या टायमाला नाट लावते, मग तिकी चहा पिऊन जा. आता नाट लावली ना, आता चहा पिऊन जाच लागेल. आता पहिलेच मला उशीर व्हायला झाले, त्यात हिनं नाट लावली आणि चहा बी नाही आणून लवकर बनवून. सुमित्रा आणतं का चहा? नाही तर बाहेर टपरीवर चहा पिऊन घेतो मग मी.
बाहेर कायला पेता बाप्पा, बनवला ना बनवला ना, आणू राहिली चहा आणू राहिली.
सुमित्रा काय नाट लावतो तू? निघाच्या टायमावर ऐन टायमावर नाट लावतो. मी निघालो आणि म्हणते की चहा पिऊन जाणं, आणि चहा लवकर बनवला नाही तुला, लवकर बनवते ते खरी चहा.
बाप्पा आताच तर म्हटलं तुम्हाला, पातच तर चहा मांडला, मांडेलच होता चहा, म्हणून म्हटलं होतं तुम्हाला पिऊन जा म्हणून.
बरं दे चहा. हाय का कोणी घरात? हा तर चंकी बुड्याचा आवाज आहे. मी तर भुललोच होतो की चंकी बुड्याचं सामान आहे म्हणून आणायचं. मग परत झालं चहा प्यासाठी थांबलो तर तेवढ्यात चंकी बुडा आला आठवण करून द्याले. या चंकी या, अंदर या. काऊन रे निघाला होता का? अरे हो चंकी, मी तर भुलूनच गेलो होतो, बिलकुल भुललो होतो की तुमचं सामान आणायचं आहे म्हणून. बरंच झालं मला सुमित्रानं चहा प्यायला थांबवलं, तर थोडासा उशीर झाला, तर तुम्ही येऊन गेले मला आठवण करून द्याले, बरंच झालं. हो बापा, जे काही होते ते चांगल्यासाठी होते नाही? हो ना चंकी.
पा तुम्ही मला बोलू राहिले होते, पा बरं भुलले होते ना तुम्ही आता चंकी बुड्याचं सामान. आई चालली मी कॉलेजले, येतो मी. हो बाई चालली का कॉलेजले? पिऊन घे ना चहा, आता बनवला ना चहा, पिऊन घे ना. नाही नाही मला उशीर राहिला झाले, मी चहा घेणे पेत, माई वाट पाय तशी कल्याणी, जातो मी कॉलेजला. हो जाय जा बाई.
काय कुठं चालली म्हणते आनंदी?
कुठं नाही बा, कॉलेजला चालली होती. कल्याणी आली होती सकाळीच, म्हणे की चार पाच दिवस झाले तू कॉलेजला नाही येऊ राहिली म्हणे, तू याला अभ्यास पडू राहिला म्हणे कॉलेजला म्हणे आजपासून. तर मी म्हटलं जाय बाई कॉलेजला, हे म्हणे जातो म्हणे आई आनंदी म्हणे कॉलेजला. मी म्हटलं जाय.
तुला कोणा सांगितलं अभ्यास काय करायला? तुला कोणा सांगितलं? मला विचारलं का तुला की कॉलेजला पाठवू का नाही पाठवू? आनंदी आजपासून कॉलेजला नाही जाईल, नाही जाईल कॉलेजला.
काऊन काय झालं बाप्पा, काऊन नाही जाईन कॉलेजले? काय झालं कॉलेजला जाण्यात मी काय खराबी आहे? जाऊ द्या ना कॉलेजले.
माहीत नाही का तुला मागच्या बारीनं काय केलं तर आनंदीनं? माहीत नाही का? हां जसं की तुला काही माहीतच नाही.
जाऊ द्यावं, झाली गलती पोरीच्यानं, आता का बार बार गलती होईल, जाऊ द्या ना.
नाही नाही आता भरोसा उठला, आनंदीहून भरोसा उठला माया, आता नाही. आता आनंदी कॉलेजला जायची काही गरज नाही.
काऊन बाबा, काऊन मला कॉलेजला जायला काऊन मना करत आहे तुम्ही? काऊन जाऊ द्या ना.
आनंदी, तू यावर लय भरोसा केला होता, पुरा भरोसा तोडला तुला. मागच्या बारीनं पाहिलं नाही का तुला कसं केलं तर? आता नाही, आता भरोसा नाही आहे तुझ्यावर. काही जायची गरज नाही आहे कॉलेजला, आता घरीच बस.
नाही ना बाबा, जातो ना मी कॉलेजला जातो ना, मला माफ करून द्या ना, झाली ना गलती, आता नाही होईल म्हटलं ना तुम्हाला.
आनंदी, तुला माफ तर मी न कधीच केलं, आता काही मी म्हणत नाही तुले, पण कॉलेजला जायची गरज नाही, आता घरीच बस. आता तसंही काही दिवसात तुझ्या साक्षगंध आहे.
हो ना, तो पोरगा तर म्हणे ना आपल्याला, म्हणे मला शिकेल सवरेलच पोरगी पाहिजे होती म्हणे, आनंदीला लग्न झाल्यावर बी शिकवीन म्हणे, अं, तिला कॉलेज करीन म्हणे, असं तसं म्हणे ना तो पोरगा.
हो म्हणत होता पोरगा. तर हिचं आता साक्षगंध आहे, काही दिवसात लग्न आहे. लग्न झाल्यावर तिच्या नवऱ्याच्या घरी गेली, तिचा नवरा तिला शाळा शिको, चायना शिको, तो त्याचा फैसला आहे. जर शिकवायचं असेल तिचा नवरा तर तिला कॉलेजला घेऊन जाईल, पण मी आता रिस्क घेऊ नाही शकत. मोठ्या मुश्किलनं हे पोरगी पाहून जाता जाता राहिली, आता नाही, पुरा भरोसा उडला आता आनंदी येऊन खूप भरोसा केला होता मी. जाऊ देणार आहे मारुत्या, जातो म्हणते तो पोरगी कॉलेजले. हा माफी मागितली पोरीनं, आता का जीव घेशील त्या पोरीचा, आता जाऊ दे तिले. काऊन चमकी, तुम्हाला माहित नाही का? तुमच्यापासून तर काही लपलेलं नाही आहे बा, तुम्हाला सर्व घरातली स्टोरी माहिती आहे माया. माहित नाही का पोरीनं काय केलं तर? हा डबल तिनं तसंच केलं तर काय करू बाप्पा? नाही नाही.
बाबा मावर भरोसा करा ना, भरोसा करा, आता भरोसा नाही तोडीन मी तुमचा, भरोसा करा.
आनंदीला भरोसा केला होता, तुनं पुरा भरोसा तोडला, आता नाही, राहू दे, काही जायची गरज नाही.
जाऊ द्या ना कॉलेजले पोरीले, पानं किती नाराज आहे पोरगी, पानं किती रडू राहिली तर जाऊ द्या ना, आता नाही करीन म्हणते ना असं.
मला काही माहीत नाही, ते माहीत नाही मला. अं, आनंदी जा बे अंदर जाय, बॅग अंदर ठेव, जाय घरात नाही जाय.
नाही ना बाबा, जातो ना मी कॉलेजले.
जाऊ दे ना रे मारुत्या, जाऊ दे ना.
खरं तुम्ही खूप कठोर बनले, लय कठोर बनले तुम्ही आपल्या पोरीसाठी, आपल्या पोरीचे आसू बी नाही दिसू राहिले तुम्हाला.
किती किती प्रेम केलं होतं मी मा पोरीवर, किती प्रेम केलं होतं. हा तिच्या डोळ्यात एक आसू नव्हतं पाहू शकत मी. हा पोरीनं असं केलंच तर किती मोठा तिनं धोका दिला, किती मोठा मायबापाला धोका दिला. तिनं मायबापाची मजबुरी जाणली का? जाणली होती का तिनं? काही जाणली नाही तिनं मायबापाची मजबुरी. किती मजबुरीमध्ये तिला शिकवलं, लहानसं मोठं केलं आपण ना, आणि लगे एका झटक्यात त्या पोरासंग पाहून चालली होती. आता नाही, आता आता मी तशी गलती नाही करीन, आता नाही सूट देत. लय सूट दिली होती आनंदीला, खूप सूट दिली होती तिनं, मी सूट दिली होती, त्याचा फायदा उचलला होता.
जाऊ द्या ना बापा, झाली त्या पोरीच्यानं गलती. हां बार बार होत असते कोणाच्यानं गलती, एक बार होत असते, झाली तिच्याच्यानं गलती ना, गलती झाली तिच्याच्यानं, माफ करून द्या ना तिले.
माफीची काही गोष्टच नाही आहे, मी माफ तर मा पोरीला कधीच केलेलं आहे. नाही पण कॉलेजला नाही जाणार आता आनंदी, नाही जाणार, आ- आजपासून नाही जाणार. बाप्पा लयच रगेला रे तू, लय रगेली दाखवू राहिला आता मारुत्या, लय रगेली दाखवू राहिला तू. जाऊ दे ना त्या पोरीले. नाही नाही चंकी, आता झालं. अं, एक बार भरोसा असते माणसाचा, एक बार भरोसा उठला की डबल भरोसा नसते बसत ना. आता नाही, आता राव- झालं आता.
हो बाबा, तुम्ही ना मावर खूप भरोसा केला होता, मी तुमचा भरोसा तोडला, डबल एक बार भरोसा करा ना मावर, मी आता भरोसा नाही तोडेन तुमचा, बिलकुल नाही तोडीन. हो ना वा, ऐका ना, ऐका ना.
जाऊ दे ना मारुत्या, जाऊ दे ना त्या पोरीले, जाऊ दे.
आनंदी, ए आनंदी, चल ना कॉलेजले. अव आली का नाही कल्याणी बी आली तिले घ्याले, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
नाही नाही, काही जायची गरज नाही.
ए आनंदी, आज पेपर आहे ना आपला. हा ना, पोरीचा पेपर आहे ना, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
हो रे बाप्पा मारुत्या, पेपर आहे म्हणते ना पोरीचा, जाऊ दे ना. आता तिला चांगली अद्दल घडली, आता नाही करीन. नाही करशील ना आनंदी आता अशी?
नाही नाही आबा, नाही, आता नाही करीन मी कधी गलती अशी.
जाऊ दे ना बाप्पा, पेपर आहे म्हणते पोरीचा, शिक्षण लय जरुरी आहे बरं आयुष्यात नाही माणसाले शिक्षण लय जरुरी आहे, माणूस शिकेल सवरेल असला पाहिजे. हो शिक्षण जरुरी आहे म्हणूनच तेवढं शिकवलं ना मी मा पोरीले. मा पोरीनं काय केलं, काय केलं मा पोरीनं? जाऊ दे ना आता, काय एकच गोष्ट घेऊन बसशील. पेपर आहे म्हणते पोरीचा, जाऊ दे ना, शिक्षणाशिवाय काही नाही आहे बरं, काही नाही आहे जिंदगीत.
हो ना आनंदीचे बाबा, जाऊ द्या ना, अं, पेपर आहे म्हणते पोरीचा.
आनंदी चाल ना. का हो बापा, तुम्ही तर पहिले म्हणत होते तू बी शिकेल नाही आहे म्हणे, मी बी शिकेल नाही आहे म्हणे, पण आपल्या पोरीला लय शिकू म्हणे, आपण लय शिकू म्हणे. आता काय झालं बाप्पा, आता कोण अशा गोष्टी करू राहिले?
म्हटलं होतं मी ना, म्हटलं होतं, पण पोरगी सुतार असलं तर शिकवसाल ना. हां, किती जितकं शिकायचं आहे तिले तेवढं शिकवणार, पण पोरगी तर सुतार पाहिजे ना. काय केलं हिनं, काय केलं? आपण सूट दिली तिले कॉलेजला जायची, कुठं जाय बाई, काही कर बाई. हां, कोणी गेलं तर विचारणार नाही, कोणी येन- आलं तर विचारणार नाही. काय कधी आपण तिच्यावर बंधन नाही ठेवलं, कुठं जायला कधी मना नाही केलं. आणि काय केलं पोरीनं, काय केलं?
हो मान्य करतो मी, आनंदीच्यानं आपल्या आनंदीच्यानं गलती झाली, पण आता एक बार गलती होत असते माणसाच्यानं, बार बार गलती होईल का? तिला माहीत आहे या रस्त्यानं जाणे लागत, या रस्त्यानं गेलं तर ठोकर लागते, तर डबल त्या रस्त्यानं माणूस जाणार आहे का? नाही जाणार आहे. नाही करीन ना ते, नाही करीन, माफ करून द्या तिले. हो बाबा, आता नाही गलती करीन ना मी, मला माफ करून द्या ना, मग पेपर आहे ना बाबा, पेपर आहे माया.
होणार रे मारवत्या, पेपर आहे म्हणते ना पोरीचे. कोण गॅरंटी घेते, कोण गॅरंटी घेते की आता डबल पोरगी असं करीन नाही? कोण गॅरंटी घेते?
बाबा तुमचा काय एवढा भरोसा नाही आहे तुमच्या पोरीवर, एवढा भरोसा नाही आहे?
आनंदी, भरोशाची गोष्ट तू करू नको आनंदी, गोष्ट करूच नको. खूप भरोसा केला होता तुझ्यावर, पूर्ण माझा भरोसा तोडला आनंदी, तुला पुरा भरोसा तोडला, आता भरोसा नाही आहे तुझ्यावर.
हो बाबा, मी तुमचा भरोसा तोडला, पण डबल एक बार भरोसा करून पा मावर, आता नाही तोडीन मी तुमचा भरोसा. मला माफ करून द्या आणि मला कॉलेजला जाऊ द्या, मग पेपर आहे बाबा, आज पेपर आहे. काय कसे आहे हो तुम्ही, कसे कठोर आहे व? हां, किती कठोर आहे तुम्ही. पेपर आहे म्हणते पोरीचा तरी जाऊ नाही देऊ राहिले, पहिले तेवढे कठोर नव्हते तुम्ही.
हो, पण आता काय करू, या पोरीनं मावर आता नवतच तशी आणलेली आहे, कोणताच रस्ता नाही ठेवलेला आहे मासमोर, तिले मनाच करावं लागत आहे मला कॉलेजला झाले, आता भरोसा नाही आहे माझ्या आनंदीवर. मारो त्या, जाऊ दे त्या पोरीला, जाऊ दे, मी गॅरंटी घेतो पोरीची. आनंदी आता असं नाही करशील ना, मी गॅरंटी घेतो आनंदीची, जाऊ दे तिला कॉलेजला. चांगली पोरगी आहे रे तुझी, चांगली पोरगी आहे, थोडीशी बैकली होती, बैकवली त्या पोरानं, तशी पोरगी चांगली आहे ते. हो मला माहिती आहे माझी पोरगी चांगली आहे, पण त्या पोरानं बैकोली तर बैकली ना, अजून बैकून दिले कोणी. हां हां नाही नाही.
बाबा मला आता चांगलीच अद्दल घडली, आता नाही करीन मी असं, नाही करीन, आणि तुमचा भरोसा कधीच नाही तोडीन. मला माफ करून द्या बाबा, आणि मला कॉलेजला जाऊ द्या, माझा पेपर आहे म्हणते. जाऊ द्या ना वा, कसे करू राहिले तुम्ही, जाऊ द्या ना कॉलेजला तिले. ए आनंदी चाल, नाही तर मी चालली, पेपराचा टाईम उराला आपला. बाबा उशीर झाला मला, जाऊ द्या ना.
बरं जाय, पण आता सांगत आहे डबल कधी अशी गलती नाही झाली पाहिजे. हा
नाही बाबा, आता नाही होईन बाबा गलती, आता नाही होईन, माफ करून द्या मला, आता गलती नाही होईन.
बरं ठीक आहे, जाय सिद्धी कॉलेजला जाय, सिद्धी घरी ये, उशीर नाही लागला पाहिजे.
नाही बाबा, मी बरोबर टायमावर घरी येईन, टायमावर येईन घरी वापस.
हां ठीक आहे, पेपर आहे म्हणते ना, जाय मग.
हो बाबा, thank you बाबा, thank you, thank you बाबा, thank you. तुम्ही ना माझ्यावर डबल भरोसा दाखवला, thank you बाबा. आता तुमचा भरोसा कधी नाही तोडणार मी, आता नाही तोडणार तुमचा भरोसा. बाई आनंदी, आता असं तसं काही करशील नको बरं बाई ना, आता नको करशील, आता चांगल्यानं मन लावून शिका. हो आई हो. आनंदी ये ना गं लवकर, का जाऊ मी? नाही नाही कल्याणी, येऊ राहिली मी, येऊ राहिली, वाट पाय नाही, येऊ राहिली मी. चला बाबा, आ, येतो मी आई, येतो मी आबा, येतो.
हा ये बाई ये, हां चांगल्यानं राहशील बाई आता, हां चांगल्यानं राहशील.
हो आबा. काऊन हो काऊन त्या पोरीसंग एवढे काऊन कडक राहू राहिले हो तुम्ही आता?
नाही सुमित्रा, अं, असं थोडंसं पोरीसंग आता कडक रास लागेल. पहिले जर थोडं कडक राहिलं असतं ना पोरीसोबत तर पोरीनं असं नसतं केलं आपल्या आपल्याला आता थोडं कडक बनास लागेल.
काय व काय कडक राहून फायदा त्या पोरी संग? हां, आज आपल्या घरी आहे, उद्या लग्न करून चालली जाईन बिचारी.
हो, लग्न करून आपल्या घरून जाईन ते, पण कोणाच्या तरी घरची सून बनून जाईन ना. अं, तिथं बी जाऊन जर तिनं काही असं असं वागली नाही बरोबर काही नाही, तर ते लोक काय म्हणतील, मायबापांबरोबर संस्कारच नाही टाकले, मायबापांबरोबर संस्कारच नाही टाकले. म्हणून आपलं बी काम आहे आपल्या पोरीवर संस्कार टाकणं, हां, पोरीला सही मार्गावर लावणं, बरोबर पोरीला सांगणं, हे आपलं बी काम आहे ना.
हो बा, बरोबर विचार करताय तुम्ही, बरोबर बोलत आहे.
म्हणून पोरीचा आपण लाड बी करायला पाहिजे, थोडंसं कडक बी राहिले पाहिजे तिच्यासोबत. माहीत नाही का आपल्या लाडा लाडाने किती वाया गेली होती ते, हां, कसं केलं तिनं.
हो बाप्पा, लस वाया गेली होती आपली पोरगी.
म्हणून आता तिला लाईनवर आणण्याचं काम आपलं आहे, म्हणून तिच्यासंग एवढं कडक वागू राहिलो मी. हो रे मारुत्या, बरोबर आहे तुझ्या. अं, चल दे चहा दे. अं, चंकी चहा प्या ना. हं, दे बापा चहा दे, बुडीनं तसाही चहा नाही बनवला, दे चहा पितो. दे मला चहा दे आणि चंकी बुड्याला चहा दे.